नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज नवकवी संमेलन या मालिकेत कवयित्री ऋजुता कर्णिक गुप्ते यांनी अनुवादित केलेली एक कविता मी सादर करणार आहे. कवितेचे मूळ कवी आहेत पुष्पमित्र उपाध्याय. ही कविता हिंदीमध्ये होती. थोड्याशा गंभीर विषयाला त्यांनी हात घातलेला आहे या कवितेतून आणि या कवितेतून त्यांनी एक छानसा मेसेज संपूर्ण स्त्रीवर्गाला दिलेला आहे. आणि मला असं वाटलं, या नवरात्र चालू आहे, नवरात्राच्या या पिरियडमध्ये प्रत्येक स्त्रीला जणू दुर्गा, काली, नवरात्रीचे या देवींचे नवरूप धारण करून आपलं आयुष्य वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या प्रसंगाला धरून वेगवेगळं रूप आपल्याला अवतरावं लागतं. त्याच अर्थाशी काहीशी ही कविता आहे. जेव्हा एखाद्या स्त्रीवर अतिप्रसंग होतो किंवा अत्याचार होतो तेव्हा तिनं द्रौपदीचं रक्षण करण्यासाठी जसं कृष्णाने अवतार घेतला तसा आजच्या या कलियुगात कोणी कृष्ण श्रीकृष्ण येणार नाहीये, तर प्रत्येक द्रौपदीला, आजच्या स्त्रीला स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे आणि स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागणार आहे. ह्या अर्थाची काहीशी ही कविता आहे आणि ऋजुतानं त्या कवितेचा भाव तसाच ठेवून तिचं खूप सुंदरशा शब्दात अनुवादन केलेलं आहे. चला तर मग ऐकूयात ही कविता. उठ द्रौपदी शस्त्र उचल तू, उठ द्रौपदी शस्त्र उचल तू, श्रीकृष्ण ना आता यावयाचे. नकोच मेंदी खडक घे हाती, नकोच मेंदी खडक घे हाती, स्वतःच होऊनी आपली रक्षक. शकुनी बसला द्यूत मांडुनी, जाईल विकले हरेक मस्तक. उठ द्रौपदी शस्त्र घे हाती, श्रीकृष्ण ना आता यावयाचे. कुठवर आस लावावी तू, कुठवर आस लावावी तू, विकले गेले आता खबरी. कुठे मागशी संरक्षण तू, कुठे मागशी संरक्षण तू, दुःशासनाच्याच अब्रूहीन जे बसले, तुझी अब्रूना रक्षावयाचे. उठ द्रौपदी शस्त्र उचल तू, श्रीकृष्ण ना आता यावयाचे. जो राजा होता अंधच केवळ, जो राजा होता अंधच केवळ, त्यावर आता मुका नि बहिरा. ओठ रयतेचेही शिवले गेले, कानांवरती खडा पहारा. ओठ रयतेचेही शिवले गेले, कानांवरती खडा पहारा. तूच सांग या अश्रूंनी तुझिया, तूच सांग या अश्रूंनी तुझिया, आता कोणा समजावयाचे. तूच सांग या अश्रूंनी तुझिया, आता कोणा समजावयाचे. उठ द्रौपदी शस्त्र उचल तू, श्रीकृष्ण ना आता याव. अशी ही गंभीर विषयाला हात घालणारी कविता होती कवी पुष्पमित्र उपाध्याय यांची हिंदीतून आणि तिचं अनुवादन केलं होतं कवयित्री ऋजुता कर्णिक गुप्ते यांनी.
तर आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन नक्की कळवा. Stay tuned till next video. Goodbye.